vatpaurnima येते, परंतु तुम्हाला या पाठीमागची पुरातन कथा माहिती आहे का? महाभारताच्या वनपर्वात ऋषी मार्कंडेय यांनी युधिष्ठिराला एक अद्वितीय स्त्रीची कथा सांगितली. राजा अश्वपती आणि राणी मालवती यांना दीर्घ तपश्चर्यानंतर savitri नावाची कन्या झाली. सावित्रीने सत्यवान या वनवासी राजपुत्राशी विवाह करण्याचा निर्णय घेतला. नारद मुनींनी सांगितलं की सत्यवानाचं आयुष्य फक्त एक वर्ष उरलं आहे. तरीही सावित्रीने त्याच्याशी विवाह केला. विवाहानंतर सावित्रीने त्रिरात्र व्रत केले आणि एक दिवशी सत्यवानासोबत जंगलात गेली. तेथे श्रम करत करत सत्यवानाचे डोके दुखायला लागले. त्याला चक्कर आली आणि तो तिच्या मांडीवर विसावला. तेव्हा yamraj आले आणि सत्यवानाचे प्राण घेऊन निघाले. savitri त्यांच्या मागे चालू लागली. यमराजांनी तिला परत जायला सांगितले, परंतु ती पतिव्रता होती, निष्ठावान होती, बुद्धिमान होती. हे पाहून yamraj बोलले, savitri, सत्यवानाच्या जीवाव्यतिरिक्त तू काहीही वर माग, मी तुला देईल. तेव्हा सावित्रीने आपल्या सासऱ्यासाठी नेत्र, त्याचे पूर्वीचे राज्य, आपल्या पित्यासाठी पुत्र आणि शेवटी ती म्हणाली, माझ्या आणि सत्यवानाच्या संयोगाने कुळाची वृद्धी करणारे सुशोभित असे 100 पुत्र मला हवेत. yamraj तथास्तु म्हणाले आणि त्यामुळेच सत्यवानाला परत जीवन मिळालं. सावित्रीच्या या बुद्धीचं आणि निष्ठेचं प्रतीक म्हणून आजही vatpaurnima साजरी केली जाते.